हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. गार सुटलंय लय थंड. ए चल ना पोरे, चल ना, तुला यायचं का नाही माझ्या मागे? चल फक्त. <clears throat> पियाला आणि अपूर्वाला लावली दळण आणायला, म्हणजे गावात गेले ते पुरी. ह्याला काय म्हणतात, गाडीवर, मंजुळावर आपल्या. मंजुळावर गे ती दार लाव. चहा करायचा होता तर बुकनी संपली, मग आता लावले त्या पुरी म्या गावात. तर मग दिवस मावळत आला भाऊ बहिणींना. आल्या काय नो? नाही ते आले अजून नाही, आले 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 आले. ती काय गाडीचा लाईट दिसते का? पांढरी लाईट गाडीची. दळण आणायला लावल्या होत्या, पीठ संपलं गव्हाचं. गव्हाचं पीठ संपलं, आता गव्हाचं दळण करावं लागल.
टोपी बांध, टोपी बांध,
बाजरीचं दळण दिलं होतं काल तुमच्या दाजीने नेऊन टाकलं होतं, पण काय झालं लाईटच नव्हती तिथं गावात. ती काय आले ते दोघी जणी
टोपी बांध की तुझी मम्मी.
आहे का? टोपी काय बांधायची?
ए, ती दुसऱ्या टाळ ग.
बहिणी बहिणी गेल्या होत्या दळण आणायला. आल्या ते आता.
ए, तुम्हाला यायची का?
पुढं पुढं
हा बाई.
लॉक कर. बस बस बस, भिताडाला नाही टेकवायची नेऊन तिला.
पुढं हं? कुठं तिकडं काय आला?
मम्मी म्हणली
होय,
चालली मी आपल्या अशी
कुठं मोबाईल ठेवून जा.
तिकडे दादाच्या आईच्या तिकडे. चल, ते त्यांच्या मोबाईलवर लिहून ये त्यांचा मोबाईल.
चल.
चल इथे यायचं का तुला?
अय, पण मम्मी मी कपडे कोणते घालू?
स्वेटर घाल ना, तिथं स्वेटर आहे तर ती एक दुसरा जांभळा. काय तुझा अंग लोखंडाचा आहे का काय? तुला गार लाग ना.
दगडाच आहे, बटाटे भरले तुझ्या डोक्यात.
दगडच आहे.
तुझ्या तर बघ वांगे तीन भरले सगळं
हाय, मी तर रोज वांग खाते, मला वांग्याचं भरीत आवडत.
आता काय करावं? हे काय बाजरीचं दळण आणलं, शेड मधलं लाईट नाही लावली.
लाव का नाही?
लाव ना लाईट.
स्वयंपाक मम्मी.
आज दुसऱ्याच्या घरी जायचंय जेवायला. पीठ सांडलं का?
आज दुसऱ्याच्या घरी जायचं जेवायला म्हणून स्वयंपाक नाही करायचा. माझी तुझी चप्पल घाल, माझी चप्पल दे. अगे वा, अरे तारा चपला वाटायला येऊ द्यायनात का काय वायनात.
मी आले.
आली का दादाच्या आई पण आलेत का?
आलेत ना.
इथे जाऊन दादाच्या आईच्या इकडून. ए चला यायचंय का? पिया कुलूप लावून ये. पियो कुलूप लाव. इथे जाऊन जरा फिरून. लईंदी झालं फिरायलाच कुठं गेली नाही भाऊ बहिणींना. चला म्हणलं यावं जाऊन फिरून. हे काय वार किती सुटले बघितलं ना? हा थंड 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 सुटले थंड. तर तुमच्या पूनम ताईचं पुण्याला जायचं फिक्स झालं बरं का. दवाखान्यात झालंय, डॉक्टरांसंग बोलणं ही झालं, म्हणजे व्हॉट्सअपवर बोलणं झालं डॉक्टरांसंग. तर पुण्याला जायचं फिक्स झालंय. जाती बाय भाऊ बहिणीनं जरा जीवाचं बघती.
उद्याच निघाली मग उद्याच.
ही काय हिला बी घेऊन जायचं, हिला बी जरा प्रॉब्लेम आहे ना त्रास, म्हणलं हिला बी जावं घेऊन.
कधी? उद्या होय.
हा
चल, माझा काही यात्राच नाही.
हा
आणलं का र? कुठं चालली तू? इथं आहे. जा घरी घेऊन ये. हं? घरी घेऊन ये. तू आण ना. हा बरोबर.
पिया आली का?
इथे.
बघितलं का दगड कशी येत आमच्याकडं?
दगडांग दगडांग दगड.
जावायच्या घरी चाललो निघालोय आम्ही आता. जावई बघू आता सासूचा कसा पाहुणचार करतात जावाय.
जावाय.
<laughs> पिऊ ये
आले आणि मांजर आलं पुढं माझ्या.
आली वय.
हा, हाय.
जनावर पाळल्यात वाटतं तो, दोन दोन पाळल्यात वय.
हा ना. हा, मला कमी खाई.
<laughs> बघू म्हणलं इनीच्या घरी आल्या किती एक इन काय काय पाहुणचार करती म्हणून आली इनीच्या घरी.
ती बघ. अगं बाई, माझ्याने काय भेटायचं नाही का काय?
हा आली ना मग इनीच्या घरी पाहुणचार करायला.
बस की बाया. मी की तुला कधी नाही म्हणले.
तर आली हो का भावा बहिणींनो दादाच्या आईच्या घरी, इनबाईच्या घरी. <laughs> दादाच्या आईच्या घरी आली या. चहा पाणी करल आता, चहा पाणी पिती. पिऊला बोलावलंय. तुमचं दाजी काय कामाला गेले ते रहिवाशी? हा.
आता येईन मोकळीच आहे, येईन लावलं वाटत.
हा, येईन मोकळीच आहे.
येईन लागली हिंडायला दारोदार.
हा, नाही तर याचा
हा.
खरंच मम्मी उद्या मला घेऊन जाणार आहे.
लय जात, याचा लय जाच काढावा लागतोय. काय सांगती तुझ्या भावाचा बाई.
होय, खरंच घेऊन जाणार आहे ना?
हा,
मग उद्या आमची स्पर्धा आहे आमची, 11 वाजता आहे.
माझ्या भावाच्या मनासारखं मन नाही.
असू दे, असू दे.
होय ग?
हो हो हो.
होय. माझ्या भावाच्या मनासारखं मन आहे ना.
हा ना, काय तुझ्या भावाचं दिलदार मन बर, दिलदार मन, सोप्प दिलदार मन आहे का तुझ्या भावाचं?
हा. मग हा.
हा, निर्मळ मनाचा, दिलदार मनाचा,
मग काय हानी तेवढं हानी.
दिलदार माणूस. पुरीला ये म्हणलं, पुरी बी नाही त्या हिंडत,
राहू दे ना, हानी त्याने मी का तिकडे बी आले का? काय खात्यात ते आता शेंगा फिंगा खात्यात. लय ना.
पुरी नाही त्या हिंडत, आणि मी बी नाही हिंडत जास्त भाऊ बहिणीनं. घरचं आपलं घर भलं ना आपण भलं. लय गार सुटलंय आता. आली बघ आता.
बघ बाया, बाटवून नको जाऊ, दारात मुकरायची.
हा
काय नाही अंगी आणि इथं हानी नांगी.
हा, मग तसंच असतंय, तसंच असतंय. बसती घरात जाऊन अन काय, घरात बसती जाऊन जरा
हो. बस की.
गारट्या गुरट्याची. अयो देवा पांडुरंगा,
पाणी नव्हतं, पाणी आणलं बाई एक प्यायला.
असं ना.
हा.
हे काय बसती बसली भाऊ बहिणीनं. पाणी आणलं वाटतं दादाच्या आईनं. दादाच्या आईच्या घरी आली, लय दिवसातून आली या. किती दिवस झाला का दादाच्या आई मी इथं आले, इकडं आलेली? होय, किती दिवस झाला मी इकडं आलेली?
हो. मग वर्ष दीड वर्ष झालं असं.
<laughs> इनीचं ध्यान होत नाही आम्हाला.
कशाला होईन बाय, इकडं मरून पडली येईन तरी कोणाला कोणाला ध्यान व्हायचंय.
हा, अग तुझ्या इनीच्या माग लय काम असत, कसं कळत नाही तुला?
ज्याच्या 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 परपंचाला माग लागलेले.
हा, आता तुझ्या भावाचा परपंच वर आणायसाठी किती काय काय करावं लागतं या. हा, तुझा भाऊ, तुझ्या भावाला वर काढायसाठी, पण भावाला नाही उपकार.
मग करावंच लागत आहे का फुकट आहे? मग आता काय करी ती घ्यावं लागत सबातून.
हा, तुझ्या भावाला किती जीवाचं रान करावं लागतंय भावाच्या परपंचासाठी तुझ्या.
बरं, आता देवकुळे कवा येतोय साखर?
आता आम्हाला काय माहिती आहे, म्हणजे इनीलाच तुम्ही सांगायचं ना, इनीला साखर घेऊन ये, मग आली असती इन घेऊन.
अगं बाय, मग मला काय माहित नव्हतं तू आणशील म्हणून, नाही तर सांगितलं असतं.
हा? नाही, तीच म्हणलं इन चहा प्यायला आली म्हणल्या इनीलाच म्हणायचं ना साखर घेऊन ये चहा प्यायला, मग देते मी करून.
हा ना, गेल्या गावात ये.
त्या दोघी तिकडच बसल्या काय नो, त्यांना म्हणलं होतं या इकडं.
कोण? हा.
त्या दोन पोरी.
पिली त्याचा.
हा, आपलं आपी आली, तिचा गाण्यात पहिला नंबर आलाय.
होय.
कोणतं गाणं घेतलं म्हणून दाखव निम.
खेळ मांडला.
हा, निम म्हणून दाखव तिला. भाऊ बहिणीनं हो काही गाणं घेतलंय तिने, तिला सिलेक्ट झाली. सरांनी तिला काय म्हणलं की तास लावा अपूर्वा गाण्याचं, तुझा आवाज अजून एकदम भारी होईल. आणि तिची निवड झालेली आहे, तर सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन म्हणा. अपूर्वाचा पहिला नंबर आलेला आहे, पहिलाच ना?
हा.
गाण्यात गाणं म्हणण्यासाठी तिची निवड झालेली आहे स्पर्धेत.
उद्याच्या म्हणायचं.
म्हणून दाखव ना मग निम कोणतं केवढं येत आहे तेवढं म्हणून दाखव.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई, हे तरी देवा सरनाय भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई, ववाळुनी उधळतो जीव माय बापा, वन वायू उरी पेटला, खेळ मांडला मांडला मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला, सांडली गारीत भात घेतला वसा तुझा, तूच वाट दाखवी गा खेळ मांडला, दावी देवा पैल पार पाठीशी तू रा उभा, ह्यो तुझ्याच उंबऱ्यात खेळ मांडला, हे उसवल गण गोत सार, आधार कुणाचा नाही, भेगळले भुई परिजीन अंगार जीवाला जाई, हे बळ दे झुंजायाला, किरपीची ढाल दे, नविती पंच प्राण जिवाऱ्यात ताल दे, करपल रान देवा जळल शिवार, तरी नाही धीर सांडला, खेळ मांडला मांडला मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
आम्ही दिसना.
एवढंच येते.
अगं लाव की, दिसू दे की आम्ही.
आता लाईट पाहिजे.
लाईट गेली.
ए पुन्हा तुझी लाईट लाव ना ग 5 मिनिटं.
हो. लाईटच गेली भाऊ. आली आली आली
आले आले.
तिला काय
मामा आले, मामा आले.
आली.
आली बघा लाईट. चांगला चहा कर जरा बाया, पिऊन दी इनीच्या हाताचा चहा.
लाईट आली, मामा बी आली. <laughs>
तर चला भाऊ बहिणीनं, आलो इकडं बर का दादाच्या आईच्या घरी, इनबाईच्या घरी, इनी बायाच्या घरी, जावायाच्या घरी. तर चला मग, त्या दोन पोरी तर काय आल्या नाहीत आणि एवढ्या 2 दिवसात काय तुमची पूनमताई पुण्यामध्ये हजर राहणार आहे, दवाखान्यात यायचंय मला. तर चला म्हणलं बरं झालं, लय दिवसाचा इंतजार माझा पण खतम झाला. दवाखाना दवाखाना करत होते, मला जायचं होतं बाय दवाखान्यात, लय त्रास होत होता, सारखं सुजलेलं हिन, त्याच्यामुळं म्हणलं चला आपलं येरवाळी दवाखान्यातून जाऊन यावं. तसं दवाखाना केलं होतं मी आधी, पण काय फरकच नाही, फरकच नाही, त्याच्यामुळं दवाखाना सोडून दिले. आणि ह्या अपूर्वाला पण काय झालंय, माझ्यासारखाच प्रॉब्लेम होतोय. काय होतंय तुला?
मान दुखते.
तिची मान दुखती, ती लय वागती अशी अशी अशी, पार खाली झोपूनच अभ्यास करते, अशी पालती पडूनच अभ्यास करते. असा कुठं अभ्यास करणं असतं बाई? जरा बी थाट सरळ बसत नाही. हा?
बसले.
काय काय दुखतं? नुसतं मानच दुखते ना?
सगळं पाठ दुखतंय.
पाटण मान आहे का, तिला बी लय त्रास आहे. तर चला म्हणलं यावं दवाखान्यातनं जाऊन, बाई लय बेकारी दुखाय लागल्यावर काय सोपं आहे बाई माणसाला, भरपूर त्रास होतो भाऊ बहिणीने.
होय मम्मी, उद्या जाणार आहे का तू?
उद्या नाही, परवा दिवशी आहे, परवा दिवशी जायचं.
उद्या?
हम्म?
उद्या?
उद्या नाही, बघू जुळलं तर उद्या जाऊ.
उद्या माझ्या स्पर्धा आहेत मम्मी.
परवा दिवशी जाऊ मग.
तिला न्यायचंय काय?
हा, तिला बी आणती की ही करून, ती बी एक इवाळती या दुखतय दुखतय म्हणून, तिचं बी सारखं पाठ भरत, मान दुखती, पण तिचं बसण्याची स्टाईलच लई वेगळी आहे, ती नाही पटत आपल्याला, आणि त्यांनी दुखणारच आहे तिचं.
हाईट आहे पण.
हा, हाईट असल्यावर दुखतं का?
हाईट.
तुम्ही एक लागला सांगाय, बसा गप.
आले.
आल्या वय. दार लावली का?
लावले.
बघा आता ह्यांची पावशेर साखर संपवून चाललो आता आम्ही.
मग आपला पॅटर्नच वेगळा आहे.
आपला पॅटर्नच वेगळा आहे. हा.
अगं.
पण इनीला अजून काहीच नाही, नुसता चहाच करायला लावला.
या बाई ते
इनीला लय खर्च करायला लावायचा आहे. हा, मग जावायच्या घरी आल्यावर इनीला करावंच लागतंय.
अगं लेक आणायची तेव्हा जावायचं येण्याचा काय भुसा पाडायचा तेवढा पाड.
हा, जावायच्या घरी आहे ना, जावायने सासूचा पाहुणचार करावाच लागतो या.
ते असल्यावर नाही बोलायचं, ते नसल्यावर बोलायचं.
हा हा, येऊन दे की जावाय, मग सांगते कसं आहे ते. तर चला भावा बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना.